तीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. भूम तालुक्यातील झेंडेवाडीचे शरद चोरमले यांची आदिवासी धनगर साहित्य संमेलनाच्या कार्याध्यक्षपदी निवड. संमेलनाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अभिमानी टिकले यांनी दिले नियुक्तीपत्र. पंचायत समिती धाराशिव उस्मानाबादचे सदस्यपदाचे आरक्षण तेरा ऑक्टोबर रोजी नियोजन समिती सभागृह धाराशिव उस्मानाबाद येथे लकी सोडतीप्रमाणे होणार असल्याची माहिती सहाय्यक मतदान नोंदणी अधिकारी तथा धाराशिव उस्मानाबादच्या तहसीलदार मृणाल डॉक्टर मृणाल जाधव यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिले आहे. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या मंडळाची बोगसगिरी उघड, तीस ते चाळीस वाहक चालकाच्या जीवावर बेतली. नवीन बसस्थानक धाराशिव विश्रांतीगृहाचा छत कोसळला, बसस्थानकाचे दहा कोटी गेले पाण्यात. तेरणा अभियांत्रिकी महाविद्यालयाचे ने फेसाचे उद्घाटन, तंत्रज्ञानाच्या आधारावर पोस्टर व मॉडेल प्रदर्शनाला मोठ्या प्रमाणात मिळाला प्रतिसाद. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाच्या पार्श्वभूमीची लक्षात घेऊन जिल्ह्यात सर्व ग्रामपंचायतींनी विशेष ग्रामसभा घ्याव्यात असे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिल्या सर्व ग्रामपंचायतींना सूचना. धाराशिव बांध उस्मानाबाद बांधकाम विभागात गुत्तेदारी मिळावी म्हणून शासनाची फसवणूक करणारा नवनाथ कोकाटे विरोधात खोटी कागदपत्रे सादर करणे, शासनाची दिशाभूल करणे तसेच प्रमाणपत्र बोगसगिरी करणे याकरिता झाला आनंदनगर पोलिसात गुन्हा दाखल. आंबी पोलिसांनी केली वाळू तस्करावर कारवाई, चार लाखाचा केला मुद्देमाल जप्त. धाराशिव उस्मानाबाद पोलिसांनी केली अवैध दारू विक्रेता करणारावर धडक कारवाई, छप्पन हजार रुपयाचा केला मुद्देमाल जप्त. विविध पोलीस ठाण्यात पाच जणांवर मद्यनिषेध कायद्यानुसार केले गुन्हे दाखल. अतिवृष्टीमुळे शेतकरी यांचे कंबरडे मोडले असतानाच खताच्या दरात दुष्काळात तेरावा महिना दोनशे ते तीनशे रुपयांनी केली ऐन हंगामात वाढ, यामुळे शेतकरी झाले चिंतातूर. आणि बेंबळी येथील जिजामाता कन्या शाळेत शिकणाऱ्या मुलीची काढली छेड, हजू शेरीकर व सोयब शेख वर केला पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. पालकांनी शाळा प्रशासनाविरोधात घातला शाळेतच धिंगाणा. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.